मी जसजशी मोठी होत होते तसतसे मला हेच ऐकायला मिळत होते की लग्नानंतरचं आयुष्य खूप कठीण असतं. लग्नानंतर मुलगी आपल्या आईवडिलांसाठी परकी होऊन जाते आणि ज्या घरी लग्न करून जाते त्या घरी तिला मुलींसारखं प्रेम कधीच मिळत नाही. पण खरं सांगायचं तर या बाबतीत मी स्वतःला खूप नशीबवान समजते, कारण मला खूप चांगलं सासर मिळालं. माझ्या सासरी फक्त तीनच लोकं राहतात, माझे सासरे, माझे नणंद आणि माझा नवरा. माझे सासरचे लोकं खूपच प्रेमळ स्वभावाचे होते. माझे सासरे खूप चांगले होते आणि त्यांचं वागणं खूपच वेगळं होतं. त्यांचं बोलणंसुद्धा खूप कमी होतं. त्यांना कोणाशी बोलायचं असेल तरी पण ते खूप बारीक आवाजात बोलतात आणि बोलताना कायम त्यांची नजर खालीच असते. मी त्यांना कधीच मोठ्या आवाजात बोललेलं पाहिलं नाही. आज पण मी नेहमीप्रमाणे जेवण बनवून लवकर फ्री झाले होते आणि माझे पती घरी येण्याची वाट बघत होते. तेवढ्यात अचानक खूप जोरात पाऊस आला. मला तर माझ्या पतीची खूप काळजी वाटत होती की ते एवढ्या पावसात कसे घरी येणार. पावसाळ्याचे दिवस होते आणि आज दुपारपासूनच खूप जोरात पाऊस चालू होता. इतक्या जोरात की तो थांबायचं नावच घेत नव्हता. मला गरजणारा पाऊस आणि चमकणाऱ्या विजांची खूप भीती वाटते. माझं लग्न झाल्यापासूनच हा पहिलाच पाऊस होता आणि मला अगोदरपासूनच वाटत होतं की लग्नानंतरच्या पहिल्या पावसात मी माझ्या पतीसोबत खूप एन्जॉय करेन. पण संध्याकाळ झाल्यानंतर माझ्या पतीने मला फोन केला आणि सांगितलं की आज वातावरण खूप खराब आहे, त्यामुळे पाऊस पडत आहे आणि प्रत्येक चौका चौकात पाणी साचलं आहे, त्यामुळे मी आज घरी येणार नाही. मी आज ऑफिसमध्येच झोपतो आणि जेव्हा पाऊस थांबेल तेव्हा मी घरी येतो. मी त्याचं हे बोलणं ऐकून खूप घाबरले आणि जाऊन माझ्या सासऱ्यांना सांगितलं की आज खूप पाऊस असल्यामुळे ते घरी येणार नाही. माझे सासरे बोलू लागले की ठीक आहे, तू घाबरू नकोस, काळजी करू नकोस, तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, कारण जास्त पाऊस असला की तो ऑफिसमध्येच थांबतो, कधीच घरी येत नाही, हे मला माहीत आहे. माझे सासरे बोलल्यानंतर मी माझ्या रूममध्ये आले. आजची रात्र इतकी भयानक होती की टाईमच लवकर जात नव्हता. कितीतरी तासांपासून सतत पाऊस पडत होता आणि त्या विजांच्या कडकडण्याच्या आवाजाने मला तर खूपच भीती वाटत होती. त्यामुळे मी माझ्या बेडवर एका कोपऱ्यात पडले होते. मला खिडकीतून चमकणाऱ्या विजा स्पष्ट दिसत होत्या. त्यामुळे मी आता जास्त वेळ माझ्या रूममध्ये एकटी थांबू शकत नव्हते. म्हणून मी विचार केला की नंदेच्या रूममध्ये जाऊन गुपचूप झोपावं. मी घाबरत घाबरत नंदेच्या रूमकडे जायला निघाले. माझ्या नंदेची रूम ग्राउंड फ्लोअरला होती, एकदमच माझ्या सासऱ्यांच्या रूमच्या शेजारीच, आणि आमची रूम फर्स्ट फ्लोअरला होती. त्यामुळे मला अंधारात खाली यायला खूप भीती वाटत होती. लाईट नसल्यामुळे मी हळूहळू पायऱ्या उतरून माझ्या नंदेच्या रूमकडे चालले होते. मी नंदेच्या रूमच्या दरवाजापाशी पोहोचले, पण तिचा दरवाजा आतून लॉक नव्हता. म्हणून मी थोडासा दरवाजा ढकलून बघितलं तर जसं मी दरवाजा उघडला तेव्हा तिच्या रूममध्ये थोडा थोडा उजेड दिसला, म्हणून मी बिनधास्त त्यांच्या रूमच्या आतमध्ये गेले आणि आत गेल्यावर समोरचे दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण माझे सासरे तिच्या रूममध्ये होते आणि तिला घट्ट पकडलं होतं आणि ती हळूहळू आवाजात रडत होती. ती तिला त्यांच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत होती. हे सर्व पाहून मला खूप विचित्र वाटलं. एक बाप आपल्या मुलीसोबत असा कसा वागू शकतो? मला माझे सासरे खूप नालायक आणि नीच वाटत होते. माझ्या सासूला मरून खूप वर्ष झाली होती आणि त्यानंतर मला माहीत नाही की माझी नणंद किती वर्षापासून हे अत्याचार सहन करत होती. आज मला कळले की माझी नणंद एवढी एकटी एकटी का राहत होती. मी जेव्हापासून तिला पाहत होते तेव्हापासून ती खूप उदास आणि एकटी आणि खूप शांत राहत होती. तिने गमावलेल्या अश्रूंचे रहस्य आज मला कळले होते. माझं नाव नम्रता आहे आणि आजपासून 2 महिन्यांपूर्वी मी लग्न करून या घरात आले होते. माझ्या पतीने मला एका नातेवाईकांच्या लग्नात पाहिले होते आणि त्याच वेळेस त्यांनी मला पसंत केले होते. त्यानंतर त्यांनी माझ्या घरी मला लग्नाची मागणी घातली. त्यानंतर माझ्या घरच्यांनी त्यांच्याबद्दल थोडीफार चौकशी केली आणि त्यांना कळले की मुलाच्या घरी त्याचा छोटा परिवार आहे आणि मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे आणि चांगल्या पॉश एरियामध्ये त्यांचं स्वतःचं खूप छान घर आहे, म्हणून त्यांनी या लग्नासाठी होकार दिला आणि आमचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर आम्ही खूप वेळ एकमेकांशी फोनवर बोलत होतो, कारण लग्नाआधी आम्ही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. त्यानंतर 1 महिन्याच्या आत आमचं लग्न झालं. मी लोकांच्या तोंडून ऐकलं होतं की जेव्हा घरात नणंद असते तेव्हा नाते निभावणे खूप अवघड असतं, कारण की ती त्याच्या भावाची आणि वडिलांची खूप लाडकी असते. आणि मी पण हा सर्व विचार करूनच माझ्या सासरी आले की माझ्या नंदेमुळे मला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो, परंतु माझी नणंद बाकीच्या नंदांसारखी अजिबात नव्हती. ती खूप वेगळी होती. ती खूप शांत स्वभावाची मुलगी होती. ती रोज खूप शांत असायची आणि जेवढं काम असेल तेवढंच बोलायची आणि जास्त करून ती तिच्या रूममध्येच रूमचा दरवाजा बंद करून बसायची. मी कधी कधी तिला जबरदस्तीने रूमच्या बाहेर आणायचे, तेव्हा ती मला कामांमध्ये थोडीफार मदत करायची आणि लगेचच तिच्या रूममध्ये निघून जायची. कधी कधी तर तिला जेवण करण्यासाठी सुद्धा खूप जबरदस्तीने बाहेर आणावं लागत होतं आणि ती जेवण झाल्यानंतर लगेच तिच्या रूममध्ये निघून जात होती. जसे काय तिच्या रूममध्ये कसले तरी रहस्यच आहे. माझे सासरेसुद्धा कायम तिला हेच सांगत असायचे की कायम रूममध्ये नको बसत जाऊ, थोडाफार बाहेरसुद्धा आमच्यासोबत बसत जा. पण ती त्यांनासुद्धा काहीच उत्तर देत नव्हती. कधी कधी मी बळच तिच्याशी काहीतरी गप्पा मारण्याचा प्रयत्न करू लागले की ती मला म्हणायची, वहिनी मला अभ्यास करायचा आहे. आणि मग असं बोलल्यावर मी तिला काहीच बोलत नव्हते. आणि नंतर माझे पती ऑफिसवरून आले की त्यांना मी सांगायचे की तुमची बहीण दिवसभर खूप शांत असते, बोलत नाही. यावर ते मला बोलले की अगं ती लहानपणापासूनच अशी नाही आहे, जेव्हापासून आमची आई वारली तेव्हापासून ती अशी झाली आहे.
मला तर वाटतं तेव्हाच्या परिस्थितीनेच तिला असं बनवलं आहे, कारण जेव्हा आई होती तेव्हा ती सर्वांसोबत खूप मिळून मिसळून राहत होती, खूप मस्ती करत होती आणि आता ती पूर्णपणे बदलून गेली आहे. मला तर असं वाटतं तू तिच्याशी जास्त काही बोलत जाऊ नकोस, कारण पप्पा तिचं चांगलं ध्यान ठेवतात, त्यामुळे ती लवकरच अगोदरसारखी होईल. त्यानंतर मी सुद्धा तिच्याशी बोलायचं सोडून दिलं. नाहीतरी माझ्यासाठी ते चांगलंच होतं की ती घरात कुठल्या गोष्टींमध्ये तोंड टाकत नाही आणि मला तिच्यापासून काही त्रासही नव्हता. माझ्या मैत्रिणीने तर मला असं सांगितलं होतं की नणंद वहिनी तर एकमेकांच्या जानी दुश्मन असतात. काही नंदा तर त्यांच्या वहिनीचं जगणं मुश्किल करून ठेवतात. त्यांना असं वाटतं की त्या दुसऱ्या घरातून येऊन आमच्या घरावर राज्य करतात. मी जेव्हा लग्न करून आले होते तेव्हा मला तर असंच वाटलं होतं की माझी नणंद माझं जगणं मुश्किल करून ठेवेल, कारण माझे सासरे तिच्यावर खूप प्रेम करतात. तिच्या प्रत्येक छोट्या मोठ्या अडचणीत ते पाहतात. जर तिने जेवण नाही केलं तर ते स्वतः ताट घेऊन तिच्या रूममध्ये जातात आणि स्वतःच्या हाताने तिला जेवण भरवतात. ते जास्त करून तिच्याच रूममध्ये राहतात. पण माझ्या नंदेचं वागणं माझ्या सासऱ्यांसोबत चांगलं नव्हतं. ती त्यांच्याशी कधीच नीट बोलत नव्हती. ती त्यांचा खूप रागराग करत होती. सासऱ्यांनी तिच्यासाठी एखादी चांगली भेटवस्तू जरी आणली तरी पण ती त्या वस्तूला काहीच किंमत देत नव्हती. मला तर तिचं वागणं जरा वेगळंच वाटत होतं, कारण आई वारल्यानंतर मुलांचं त्यांच्या वडिलांवर डबल प्रेम असतं, पण इथे तर ती तिच्या वडिलांपासून दूर पळत होती. माझे सासरे जेवढी तिची काळजी घेत होते तेवढीच काळजी माझीसुद्धा घेत होते. मला माझ्या सासरी कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. माझी मॅरिड लाईफ खूप छान चालू होती, त्यामुळे मी तिच्या वागण्याकडे जास्त लक्ष देत नव्हते. मी जेव्हा माझ्या आईला तिच्याबद्दल सांगितले तेव्हा माझ्या आईला सुद्धा जरा वेगळेच वाटले, पण ती मला म्हणाली की तू खूप नशीबवान आहेस की तुला एवढं चांगलं सासर मिळालं आहे आणि तू तुझ्या कामाशी काम ठेवत जा, बळच तिच्या नादी लागत जाऊ नकोस. मला माझ्या आईचं बोलणं खूप पटलं, म्हणून त्या दिवसापासून मी माझ्या नंदेशी बोलणं बंद केलं. माझं जेवण झालं की मी माझ्या रूममध्ये निघून जायची आणि सकाळीच खाली यायची. मी आणि माझ्या पतीची एक वेगळीच दुनिया होती आणि आम्ही आमच्या दुनियेत खूप खुश होतो. त्यामुळे आमच्या आजूबाजूला काय चुकीचं घडतंय ते आम्हाला कळतच नव्हतं. एके दिवशी माझे सासरे बाहेरून काहीतरी खायला घेऊन आले आणि माझ्या नंदेला शेजारी बसून ते भरवत होते. त्यावेळी माझ्या नंदेला एवढा राग आला की तिने ते जेवण रागाने फेकून दिलं. मग सासरे तिला जबरदस्तीने जेवण भरवू लागले. मी समोर बसून हे सर्व पाहत होते आणि विचार करत होते की माझी नणंद किती नशीबवान आहे, तिला एवढं प्रेम करणारे वडील मिळाले आहेत, पण तिला त्याची काहीच किंमत नाहीये. मग नंतर अचानक ती उठून रागाने तिच्या रूममध्ये निघून गेली. माझ्या सासऱ्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले की कदाचित माझी मुलगी माझ्यावर नाराज आहे म्हणूनच अशी रागाने उठून गेली. असं वाटतंय की मी योग्य वेळी तिच्या आईचा हॉस्पिटलमध्ये इलाज केला असता तर कदाचित ती आज जिवंत असती आणि आमच्या बरोबर असती, पण नशिबापुढे कोण जाणार. असे वाटते देवाने तिचं एवढंच आयुष्य लिहिलं होतं, कारण मी तिच्या इलाजासाठी पाण्यासारखा पैसा घालवला होता, दिवस रात्र पळत होतो, पण बिचारीच्या नशिबात एवढंच आयुष्य होतं.
मी स्वतः हिची आई गेल्यापासून खूप कमजोर झालो आहे, पण आता माझ्या मुलीला या गोष्टी कोण समजावून सांगणार? असं बोलत बोलत माझे सासरे रडू लागले. त्यांचं असं बोलणं ऐकून मला तर त्यांचं खूप वाईट वाटू लागलं, कारण आता त्यांच्या उतरत्या वयात त्यांना अशा अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यांच्या पत्नीपासून वेगळं झाल्याच्या दुःखासोबत ते त्यांच्या मुलांचे पण दुःख झेलत होते. मी खूप प्रेमाने माझ्या सासऱ्यांना बोलले की बाबा, तुम्ही दुःखी होऊ नका, जसा वेळ जाईल तशी ती सुधारेल. माझ्या बोलण्यावर ते मान हलवत जेवणाची प्लेट घेऊन त्यांच्या मुलीच्या रूममध्ये निघून गेले. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत ते तिच्याच रूममध्ये तिच्यासोबतच होते. मी घरातील सर्व साफसफाईचे काम पण उरकले आणि संध्याकाळचे जेवण पण बनवून झाले होते. माझं सर्व काम झाल्यानंतर विचार केला की मी पण त्या दोघांच्या सोबत त्यांच्या रूममध्ये जाऊन बसावं. नंतर विचार केला की त्या बाप लेकींच्या मध्ये आपलं काय काम, म्हणून मी माझ्या रूममध्ये निघून गेले. आता आमच्या घरचं रोजचं हेच रुटीन चालू होतं. माझे सासरे रोज त्यांच्या मुलीच्या मागे मागे तिचे नखरे पुरवत फिरायचे आणि ती पण त्यांना नुसते नखरे दाखवत फिरायची. कधी कधी तर मला तिच्यावर जळण व्हायची. असं वाटायचं की ती नशीबवान आहे, तिला एवढा प्रेम करणारा बाप मिळालाय. ती जी गोष्ट मागेल ती गोष्ट तिचे वडील तिला आणून देत होते. कारण मी जेव्हा माझ्या घरी होते माझ्यावर एवढं प्रेम कोणीच करत नव्हतं. मला कोणीच पाहिजे ती वस्तू आणून देत नव्हतं. मी माझ्या वडिलांची 2 नंबरची मुलगी होते. असं नव्हतं की माझे वडील माझ्यावर प्रेम करत नव्हते, पण जेवढं प्रेम माझे सासरे त्यांच्या मुलीवर करतात तेवढं प्रेम माझे वडील आमच्यावर करत नव्हते. आमचे वडील आमच्यापासून लांबच राहत होते आणि जर आमच्याबरोबर काही बोलायचं असेल तर ते आमच्या मम्मीला मध्ये घेत होते. पण मला कुठे माहीत होतं की माझ्या सासऱ्यांचं त्यांच्या मुलीमागे फिरण्यामागचं कारण दुसरंच काहीतरी होतं. जर त्या दिवशी पाऊस एवढ्या जोरात पडत नसता आणि विजा एवढ्या चमकल्या नसत्या आणि लाईट गेली नसते आणि मी एवढी घाबरले नसते तर कदाचित मला हे कळलंच नसतं की माझे सासरे त्यांच्या शारीरिक गरजा भागवण्यासाठी त्यांच्या मुलीची जिंदगी बर्बाद करत आहेत. त्या रात्री जेव्हा मी माझ्या नंदेच्या रूममध्ये गेले तेव्हा मी समोर जे पाहिले होते ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. माझं काळीज भीतीने धडधड करत होतं, कारण माझे सासरे त्यांच्याच मुलीवर जबरदस्ती करत शारीरिक सुख घेत होते. ते इतके धुंद झाले होते की आजूबाजूला काय चालू आहे त्यांना काहीच त्याची जाणीव नव्हती आणि मी रूममध्ये आलेले सुद्धा त्यांना माहीत नव्हतं. जणू काय त्यांच्या अंगात राक्षस शिरला होता आणि ती बिचारी नाजूक मुलगी तोंडावर हात ठेवून खूप रडत होती. ती स्वतःला त्यांच्या तावडीतून सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण बिचारीच्या अंगात एवढी ताकद नव्हती की तिच्या बापाला ती ढकलू शकते आणि तिथून बाहेर जाऊ शकते. बिचारी मुलगी कधीपासून हे अत्याचार सहन करत असेल काय माहिती. तिचं गुपचूप राहणं आणि बापाशी नीट न बोलणं आणि स्वतःला रूममध्ये बंद करून घेणं या सर्व गोष्टींचं कारण आज मला समजलं होतं. जसे माझ्या सासऱ्यांना मी तिथे असल्याची भनक लागली तेव्हा त्यांनी मागे वळून पाहिलं. मला समोर पाहून त्यांनी तिला लगेच सोडलं आणि साईडला झाले आणि मला समोर पाहून त्यांना खूप मोठा धक्का बसला. ते विचार करू लागले की यावेळी मी इथे कशी काय येऊ शकते. त्यांना वाटले की मी माझ्या रूममध्येच आहे. मला पाहून त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि ते खूप घाबरले आणि माझ्याकडे बघून अडकत अडकत बोलले, की सुनबाई, तू इथे काय करत आहेस, तुला काही लागत आहे का? मी पुढे गेले आणि तिचा हात पकडला आणि तिला माझ्या मागे लपवले. त्या बिचारीचं संपूर्ण शरीर थरथर कापत होतं. मला त्यांचा खूप राग आला होता आणि मी रागानेच बोलले की तुमच्यासाठी चांगलं हेच आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून बाहेर निघून जावा. तुमच्यासारख्या हैवान बापाला भर चौकात फाशी दिली पाहिजे, म्हणजे अजून कोणती मुलगी अशा अत्याचारांची शिकार होणार नाही. मी असं बोलल्यावर त्यांना खूप राग आला आणि ते म्हणाले की माझ्याबद्दल माझ्या मुलीने तुझे कान भरलेले दिसत आहेत, म्हणून तू आता माझ्याशी असं बोलतेस. मी त्यांचं बोलणं ऐकून खूप हैराण झाले. किती निर्लज्ज माणूस असेल हा. मी हे सर्व माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, तरी पण तो मलाच खोटे पाडत आहे. त्याने एवढं मोठं पाप करून सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर जरासुद्धा लाज आणि पश्चाताप नाहीये. मी म्हणाले, मी तुम्हाला शेवटचं सांगते, आत्ताच्या आत्ता जर इथून निघून गेला नाहीत तर मी पोलिसांना फोन करून इथे बोलावून घेईन. ते माझ्या धमकीला घाबरले आणि लगेचच तिथून निघून गेले. मी लगेच आतून दरवाजा बंद करून घेतला. ती मुलगी एवढी घाबरली होती की भीतीने तिचा जीवच जायला आला होता. मला पण खूप भीती वाटत होती, पण मला कळलेच नाही की माझ्यात एवढी हिंमत कुठून आली. मग मी तिला माझ्या मिठीत घेतलं आणि मिठीत घेताच ती खूप रडू लागली. काय माहीत तिच्या मनात किती दिवसांचं दुःख लपलेलं होतं, म्हणून मी तिला शांत न करता खूप रडू दिलं. थोड्या वेळ रडल्यावर तिचं दुःख जरा कमी झालं आणि तिने मला सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली की जेव्हा मी 10 वर्षांची होते तेव्हा माझ्या आईचं लग्न यांच्यासोबत झालं. हे ऐकून तर मला धक्काच बसला. म्हणून मी तिला मध्येच थांबवत विचारलं, म्हणजे हे जे आहेत आत्ता ते तुझे सख्खे बाबा नाही आहेत का? नाही, हे माझे सावत्र वडील आहेत. माझ्या सख्ख्या वडिलांनी मी लहान असतानाच माझ्या आईला घटस्फोट दिला होता आणि मला माझ्या आईच्या ताब्यात दिलं होतं. पण आईला मला तिच्यासोबत घ्यायचं नव्हतं. तिचं असं म्हणणं होतं की हिला जर मी माझ्यासोबत घेतलं तर मला दुसरं लग्न करता येणार नाही आणि आयुष्यभर मला हिला पोसावं लागेल आणि माझं स्वप्न, माझ्या आकांक्षा सर्व सोडून द्याव्या लागतील. पण अचानक असे काही झाले की माझ्या आईने आता आहेत त्यांच्यासोबत अचानक लग्न केलं आणि त्यांनी आईबरोबर मला पण स्वीकारलं. माझी आई खूप खुश होती की तिला एवढा चांगला नवरा मिळाला आहे जो माझी आणि माझ्या मुलीची म्हणजे त्यांच्या सावत्र मुलीची खूप काळजी घेतो. माझ्या आईला कुठे माहीत होतं की याच्या नियतमध्ये खोट आहे. जेव्हा माझी आई जिवंत होती तेव्हा हे बाबा माझ्या आईवर खूप अत्याचार करत होते. तेव्हा मी 11 वर्षांचे होते, त्यामुळे मला चांगलं आणि वाईट यामधला फरक चांगलाच कळत होता. माझ्या सावत्र बापाला माझ्याकडून काय पाहिजे आहे, तो माझ्याकडे कुठल्या नजरेने बघतो आणि तो माझ्या शरीराला कुठल्या नीतिमत्तेने हात लावतो यावरून मला तेव्हाच समजले होते की याच्या मनात काय आहे. पण तेव्हा फक्त मी माझ्या आईमुळेच गप्प बसले होते, कारण यावेळी माझ्या आईच्या घटस्फोटाचे कारण मला मी स्वतः बनायचं नव्हतं.
माझी आई आणि बाबा रात्री ज्या रूममध्ये झोपायचे तेव्हा बाबा मला पण त्यांच्या रूममध्ये झोपायचा आग्रह करायचे आणि जेव्हा आई गाढ झोपेत असायची तेव्हा रात्रभर माझ्यावर अत्याचार करायचे. कसे बसे मी थोडे दिवस सहन केले, पण आता मला सहन होत नव्हतं, म्हणून मी माझ्या आईला सगळं सांगितलं. पण आईने माझ्यावर विश्वास न ठेवता माझ्याच कानाखाली मारली आणि म्हणाली की तुला लाज वाटत नाही का तुझ्या एवढ्या चांगल्या वडिलांवर असे आरोप करताना? ते तुझी किती काळजी घेतात आणि तू इतक्या चांगल्या माणसावर असे घाणेरडे आरोप करतेस. माझ्या स्वतःच्या आईचं असं बोलणं ऐकून मी माझं सगळं माझ्या नशिबावर सोडून दिलं. जे काय होईल ते होईल. दिवस जात राहिले आणि मी हळूहळू जवान होऊ लागले. जशी जशी मी जवान होत होते माझ्या सावत्र बापाची घाणेरडी नजर माझ्यावर पडत होती. अगोदर तर तो मला थोडाफार त्रास देत होता, पण आता हळूहळू तो त्याच्या सर्व मर्यादा ओलांडू लागला होता. आणि शेवटी तो एक दिवस आला ज्या दिवशी त्याने त्याच्या सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. त्या दिवशी माझी आई मार्केटमध्ये गेली होती. जेव्हा ती मार्केटवरून घरी परत आली तेव्हा तिने स्वतःच्या डोळ्यांनी हे सर्व पाहिले आणि मला ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं. माझी सख्खी आई मलाच दोष देऊ लागली आणि म्हणू लागली की आता कुठे जवान होऊ लागलीस आणि लगेचच तू तुझ्या सावत्र बापाबरोबर हे असं कृत्य करायला सुरुवात केलीस, तुला लाज नाही वाटली का हे सगळं करताना? असं म्हणत आईने माझ्या कानाखाली मारली आणि बोलू लागली की तू तर नागिनच निघालीस, ज्याने तुला दूध पाजलं त्यालाच डसलीस, तू तुझ्या आईचा संसार उद्ध्वस्त केलास. मी माझ्या आईला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की माझी यात काही चूक नाहीये, उलट या माणसानेच माझ्या मजबुरीचा फायदा घेतलाय आणि कितीतरी वर्षांपासून मी याचा हा अत्याचार सहन करत आली आहे. पण आईने माझ्यावर अजिबातच विश्वास ठेवला नाही आणि माझ्या आईला या गोष्टी सहन झाल्या नाही आणि त्याच वेळेस तिला हार्ट अटॅक आला. बरेच दिवस ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. शेवटी तिची प्राणज्योत मावळली आणि ती आम्हा सगळ्यांना सोडून देवाघरी निघून गेली. पण मरण्या अगोदर तिला ही गोष्ट समजली होती की या सर्व गोष्टींमध्ये माझी काहीही चूक नव्हती. मरण्याच्या काही वेळ अगोदर तिने मला बोलवून माझी माफी मागितली, पण आता या माफीची मला काहीच गरज उरली नव्हती. कारण काही दिवसांअगोदर जर तिने माझ्यावर विश्वास ठेवला असता तर आज ही वेळच आली नसती आणि माझी जिंदगी बर्बाद झाली नसती. माझी आई मरण्याच्या अगोदर मी विचार केला होता की हे घर सोडून कुठेतरी निघून जावं, पण नंतर असा विचार मनात आला की मी एकटी मुलगी कुठे जाणार, कारण या जगात असे हैवान प्रत्येक ठिकाणी आहेत आणि त्यात मी जवान मुलगी होते. त्यामुळे हे घर सोडून मी जाऊन जाऊन कुठे जाणार होते, कारण मी कुठेही गेली असते तर माझ्यासोबत हेच सगळं घडणार होतं. या सर्व गोष्टींचा विचार करून मजबुरीने मला पुन्हा माझ्या सावत्र बापाकडेच राहावं लागलं आणि मी हे सगळं आता माझ्या नशिबावर सोडलं होतं. पण माझ्यासोबत जे काही घडलं ते मी आत्तापर्यंत माझ्या सावत्र भावाला सांगितलं नव्हतं, कारण मी जर त्याला सांगितलं आणि त्याने माझ्या आईसारख्या माझ्यावर विश्वास नाही ठेवला तर माझं काही खरं नव्हतं. माझ्या आईला मरून आज 5 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि या 5 वर्षात माझ्या सावत्र बापाने रोज माझ्यासोबत जबरदस्तीनेच अत्याचार केला आहे.
माझ्या नंदेवर झालेले अत्याचार ऐकून मी स्तब्ध झाले होते. मी तिचा हात माझ्या हातात घेतला आणि तिला विश्वास दिला की आज नंतर तुझ्यासोबत असं काहीच घडणार नाही. मी शेवटच्या श्वासापर्यंत तुझी साथ देईन. इथून पुढे मी तुझ्यासोबत काही चुकीचं होऊ देणार नाही. मी तिला बोलले की तू मला अगोदरच या सर्व गोष्टी सांगितल्या असत्या तर मी तेव्हाच तुझी मदत केली असती. आणि माझं बोलणं ऐकून ती हसू लागली आणि बोलली, अगं वहिनी, मी ती मुलगी आहे ज्या मुलीवर स्वतःच्या आईने विश्वास ठेवला नाही आणि दुसरे कोणी माझ्यावर विश्वास ठेवेल ही अपेक्षा मी कशी करू? माझ्या नंदेच्या चेहऱ्यावरच्या स्माईलमध्ये जे दुःख होतं ते पाहून माझ्या मनाला खूप वेदना झाल्या. आता सकाळ झाली होती आणि पाऊसही थांबला होता आणि थोड्या वेळानेच माझे पती घरी आले. मी पूर्ण हिंमत करून काल रात्रीपर्यंत जे माझ्या नंदेच्या आयुष्यात घडलं ते माझ्या पतीला सर्व समजावून सांगितलं. या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवणं माझ्या पतीसाठी खूप अवघड होतं, पण अशक्य नव्हतं, कारण त्याच्या बहिणीला तो लहानपणापासूनच पाहत होता आणि तिचं लहानपणी वागणं वेगळं होतं आणि आता तिचं वागणं वेगळं झालं होतं. पण त्याने स्वप्नातही या गोष्टीचा विचार केला नव्हता की या सर्व गोष्टींमागे त्याचे वडील स्वतःचे वडील आहेत. हे सर्व ऐकून त्यांना खूप राग आला आणि ते रागाने त्यांच्या वडिलांच्या रूममध्ये गेले आणि त्यांना जोरजोरात आवाज दिला. एवढ्या मोठ्याने आवाज देऊन सुद्धा ते बाहेर आले नाहीत, म्हणून ते स्वतः त्यांच्या बेडपाशी गेले आणि त्यांना हलवले. तेव्हा त्यांच्या वडिलांनी अंगच टाकून दिले. त्यांच्या शरीरात काहीच हालचाल होत नव्हती. आम्ही लगेच डॉक्टरांना बोलावून घेतलं आणि डॉक्टरांनी त्यांना चेक केलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ते या जगात राहिले नाहीत. माझ्या सासऱ्यांना माहीत झालं होतं की त्यांचं हे सर्व रूप त्यांच्या मुलासमोर येणार आहे, कारण आपण खूप घाणेरडं कृत्य केलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलाला तोंड दाखवायच्या लायकीचे सुद्धा राहिलेलो नाहीये. म्हणून त्यांना या सर्व गोष्टी सहन झाल्या नसाव्यात आणि त्यामुळे त्यांना पण हार्ट अटॅक आला आणि त्यात त्यांचा जीव गेला. माझे सासरे मेल्यामुळे माझी नणंद रोज मरण्यापासून तर वाचली, पण इथून मागची एवढी वर्ष एवढे घाणेरडे अत्याचार सहन करत रोज मरत होती, त्याचं काय? माझ्या सासऱ्याने जे वाईट कर्म केले होते त्याची शिक्षा तर त्यांना मिळालीच, पण माझ्या नंदेच्या पुढच्या आयुष्याचं काय? या सर्व गोष्टींमुळे तिच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला होता आणि या सर्व गोष्टींमधून बाहेर येण्यासाठी तिला खूप वेळ लागणार होता. मित्रांनो, घटस्फोट हा नवरा बायकोमध्येच होत असतो, पण त्याचा परिणाम मुलांच्या आयुष्यावर होतो. नवरा बायकोमध्ये झालेल्या या घटस्फोटामुळे त्यांच्या मुलाचं संपूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं. आपल्या समाजामध्ये माझ्या नंदेसारख्या अशा भरपूर मुली असतील ज्या अशा दुष्ट सावत्र बापांच्या शिकार बनत असतील. त्यामुळे प्रत्येक पती पत्नीने घटस्फोट घेण्याच्या अगोदर आपल्या मुलांकडे एक नजर टाकावी आणि मग विचार करावा की आपण घटस्फोट घेतला तर या मुलांचं काय होईल, कारण नवरा बायकोच्या भांडणाची शिक्षा मुलांना का द्यायची? मित्रांनो, तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.